या मळेवाड आरोंदा पंचक्रोशीतील गेल्या पाऊस चालू झाल्यापासून म्हणजे जवळपास पंधरा मेला पाऊस या सिंधुदुर्गामध्ये चालू झाला आणि तेव्हापासून सातत्याने वारंवार लाईट जात होती आणि इथले सर्व ग्रामस्थ असतील, जे ग्राहक आहेत एम एस सी बीचे, ते वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना फोन करायचे. संबंधित अधिकारी फोनही उचलत नव्हते अथवा त्यांचा कुठच्याही तऱ्हेचा फीडबॅक येत नव्हता आणि सातत्याने इथे आठ आठ पंधरा पंधरा दिवस लाईट गेलेली आहे ह्या भागामध्ये, गावामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये इथल्या अनेक तक्रारी आल्यानंतर ह्या चौदा गाव sawantwadi तालुक्यात येतात, परंतु यांचं जी तक्रार द्यायला मात्र वेंगुर्ल्यात जावं लागतं, कारण हे सबस्टेशन वेंगुर्ला तालुक्याच्या अंडर येतं, कार्यरत आहे. आणि अशा वेळी आम्ही संबंधित कार्यकारी अभियंता यांना भेटलो आणि त्यांना सर्व कल्पना दिली की कशा तऱ्हेने भौगोलिक परिस्थिती ह्या पट्ट्यातल्या गावांची आहे आणि प्रत्येक कामाला म्हणजे तहसीलदार असेल, मग शाळेतला दाखला असेल आणि काय असेल, आरोग्य विभाग असेल किंवा पंचायत समितीमधली कामं असतील अथवा कुठचीही कामं असतील तर sawantwadiत जावं लागतं. आणि फक्त आणि फक्त एम एस सी बीची तक्रार द्यायची असेल तर इथल्या ग्राहकांना वेंगुर्ल्यात जावं लागतं. आणि वेंगुर्ल्यात सुद्धा कशा पद्धतीत जावं लागतं तर आरोंद्यातला ग्राहक sawantwadiत जाणार, sawantwadiतून वेंगुर्ला एस टी पकडणार, साठ किलोमीटरचा फेरा पडतो. अशा तऱ्हेची आमची मागणी होती की हे संबंधित गाव एकतर sawantwadiमध्ये जोडा किंवा तक्रार केंद्र जे आहे sawantwadiमध्ये चालू करा आणि इथली सुधारणा लाईटची करा, अशा तऱ्हेची आमची विनंती होती. परंतु याच्यामध्ये कुठेही सुधारणा चांगल्या पद्धतीने दिसली नाही. आम्ही पेपरमध्ये वाचतोय पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, आमदारांनी आमदार कधी बैठक घेतलेली वाचली नाही, खासदारांनी बैठक घेतलेली वाचली नाही, पण पालकमंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर सुद्धा याच्यात सुधारणा दिसली नाही. आणि म्हणून मग सगळ्या ग्राम ग्रा ग्राहकांच्या ज्या तक्रारी येत आहेत त्या अनुषंगाने आता शेवटी आमच्याकडे पर्याय एकच, आम्ही कोकणी माणसं आहोत आणि कोकणी माणसं जेव्हा डॉक्टरकडे उपचार होत नाही तर शेवटी मंदिरात जातो आणि देवाला नारळ ठेवतो आणि साकडं घालतो की हे देवा बाबा मला बरं कर म्हणून. आणि त्याच पद्धतीने आमचा म्हणजे भक्तिभावाने प्रयत्न आहे की आम्ही सगळीकडे जाऊन बघितलं, आंदोलन करून बघितली, अनेक आंदोलनं दर दिवशी चालू आहेत, परंतु लाईटमध्ये सुधारणा कुठची, यांच्या सु-, जी स-, सुविधा आहे याच्यामध्ये कुठची सुधारणा होत नाही. लाईट तर दर दिवशी पंचवीस वेळा जातेच. मग अशा वेळी आम्ही आता मळेवाडमध्ये आज रोजी गणपतीकडे आर-, महाआरती केली आहे आणि गणपतीरायाला सांग-, सांगणं केलेलं आहे की आ-, तुझाच सण येतोय, म्हणजे गणपतीचा आमचा सगळ्यात मोठा सण कोकणातला हा गणपतीचा सण येतोय, हा चांगल्या रीतीने म्हणजे लाईटच्या उजेडामध्ये प्रकाशामध्ये तेजस्वीपणे पार पडू दे अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी हे जे काही कर्मचारी आहेत, म्हणजे जे कर्मचारी फोनसुद्धा उचलत नाहीत, असे कर्मचाऱ्यांना बुद्धी दे की फोन उचलायची, सु-, इथली लाईट चांगले कार्यरत राहू दे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करू देत, अशा तऱ्हेची चांगली बुद्धी दे आणि तुझा सण तुझ्या कृपा आशीर्वादाने चांगल्या तऱ्हेने पार पाडू दे, ही आज या ठिकाणी साकडं घातलेलं.